भारत माता की जय.
आज श्री आर्य चाणक्य सहकारी पतसंस्थेच्या कोनशिला अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, माजी आमदार माननीय हळवणकर साहेब, प्रकाशराव आवाडे, आमदार राहुल आवाडे, खासदार धनंजयराव महाडिक, या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष श्री जवाहर छाबडाजी, त्याचप्रमाणे श्री राजेंद्र राशीनकरजी, पंकज मेहताजी, संपूर्ण आपल्या या या आर्य श्री आर्य चाणक्य पतसंस्थेचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की पतसंस्थेच्या नूतन कार्यालयाच्या कोनशिला अनावरण प्रसंगी या ठिकाणी मी आपल्यामध्ये उपस्थित आहे. आणि मला अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही ठरवलं होतं की तुम्ही आल्याशिवाय आम्ही याचं उद्घाटनच करणार नाही. असं नाही आहे, तुम्ही असं ठरवलं होतं की मी पुन्हा मुख्यमंत्री झाल्याशिवाय मी याचं अनावरण करणार नाही. आणि त्यामुळे मुख्यमंत्री झाल्याबरोबर जी माझी पहिली व्हिजिट आली त्यात तुम्ही हे अनावरण या ठिकाणी केलेलं आहे. मला मी आपल्या पतसंस्थेची प्रगती या ठिकाणी बघत होतो. मला अतिशय आनंद वाटला की अतिशय चांगल्या प्रकारे पतसंस्था चाललेली आहे. मागील वर्षी यावर्षी दोन्ही वर्षीची बॅलन्स शीट बघितल्यानंतर नेट एन पी ए शून्य आणि निव्वळ नफा जो आहे तो मागील वर्षी तीन कोटी आहे, यावर्षी जवळपास दोन कोटी नव्वद लाख आहे. या ठिकाणी ठेवी ज्या आहेत त्या मागील वर्षी एकशे शहाऐंशी कोटी होत्या, त्या वाढून दोनशे बावीस कोटी आता झालेल्या आहेत. गुंतवणूकही चांगल्या प्रकारे वाढली आहे. सी डी रेशो देखील जवळपास साठ टक्क्याचा आहे. म्हणजे एकूणच जर आपण बघितलं तर हे सर्टिफाय करता येतं की ही संस्था संघाचे स्वयंसेवक चालवतात. कारण कुठलीही सहकारी संस्था ही विश्वस्त भावनेने चालवली गेली पाहिजे अशा प्रकारच्या विचाराचे आपण लोक आहोत. त्यामुळे आपण या ठिकाणी जनतेचे विश्वस्त म्हणून काम करतो आहोत. सचोटीने काम झालं पाहिजे, योग्य प्रकारे काम झालं पाहिजे. संस्थेच्या माध्यमातनं जो गरजू आहे, ज्याला आवश्यकता आहे, त्याला मदत करता आली पाहिजे. उद्योग उभे राहिले पाहिजेत, व्यापार उभा राहिला पाहिजे. पण हे सगळं होत असताना हा जनतेचा पैसा असला म्हणजे असल्यामुळे तो सुरक्षितही राहिला पाहिजे. अशा प्रकारच्या विचारातनं ही संस्था चालत असल्यामुळे सातत्याने उत्तरोत्तर याची प्रगती होते. आणि ही प्रगती होत असताना जे काही सहकारी संस्थेचे, पतसंस्थेचे जे काही नियम आहे त्या नियमांवर, निकषांवर अतिशय चांगलं काम तुम्ही करतात. आपल्याला कल्पना आहे की हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने देशामध्ये आणि राज्यामध्येही सहकाराला मजबूत करण्याकरता आपण प्रयत्न करतो आहोत. माननीय नरेंद्र मोदीजींनी पहिल्यांदा देशामध्ये वेगळं सहकारिता मंत्रालय काढलं. यापूर्वी देशाच्या केंद्रीय सरकारला सहकार हा पाच सात राज्यात आहे, त्यामुळे हा आमचा विषय नाही अशा प्रकारच्या मानसिकता होती, पण ती बदलून सहकार हा केंद्राचाही विषय आहे आणि केंद्राने तेवढंच लक्ष घातलं पाहिजे हे मोदीजींनी ठरवलं आणि त्यातनं आज सहकार क्षेत्राला एक नवीन उभारी देण्याचा प्रयत्न हा केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या चांगल्या संस्था या निश्चितपणे इतरांना देखील प्रेरित करतील आणि चांगल्या संस्था निर्माण झाल्या तर त्यातनं समाजाचं भलं होतं. समाजामध्ये एक प्रकारे वित्तीय समावेशन करण्याकरता त्याचा एक फायदा होत असतो आणि म्हणून मी आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं उत्तरोत्तर प्रगती आपली होत राहावी आणि लवकरच आपल्या ज्या ठेवी आहे या पाचशे कोटीच्या झाल्या की पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी येऊ असं मी तुम्हाला आश्वस्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.